महाशिवरात्री हिंदू धर्मातील सर्वात पवित्र सणापैकी एक महत्त्वपूर्ण सण. संपूर्ण देशभरात महाशिवरात्रीचा एकच उत्साह पाहायला मिळाला. बदलापूर पश्चिम येथील चिंचेश्वरी पाडा येथील शिवमंदिरात हजारो भाविकांनी महादेवाच्या पिंडीला नतमस्तक होत शिवरात्र उत्सव साजरा केला. यावेळी भव्य आरोग्य शिबिराचे आयोजन शिवशंकर मित्रमंडळ व श्री चिंचेश्वर महाशिवरात्री मित्रमंडळ यांच्या पुढाकाराने राबवण्यात आले होते. यामध्ये श्री चिंतामणी वेलनेस हॉस्पिटलचे मुख्य सहकार्य लाभले. यावेळी माध्यमांशी संवाद साधला असता मान्यवरांनी यंदाचे हे बावनवे वर्ष असून दरवर्षी भाविक उत्साहाने या ठिकाणी येत असतात असे मत व्यक्त केले. प्रतिनिधी अनिकेत सोनावणे, Thalak varta, बदलापूर. सांगाल, आज या ठिकाणी आरोग्य शिबिराचं आयोजन जे करण्यात आले, काय नेमकी सेवा जी आहे ती आपण पुरवतो आजच्या दिवशी?
आज आपण आपल्या या शिबिरामध्ये अ, नेहमीसारखंच आपण इथे मोफतमध्ये ई सी जी तपासणी, B P checkup, sugar checkup plus non communicable D non communicable डिसिजेसचं detection करतो आहोत. त्याच्यासोबतच आपल्यासोबत जे आपले सहयोगी आहेत त्यांचे फ्री I checkup आहे. प्लस त्याच्यासोबत लोकांना हेल्थ इन्शुरन्स, लाईफ इन्शुरन्ससोबतचा अवेअरनेस मिळायला पाहिजे, त्या रिगार्डिंग पण आपल्याकडे कन्सल्टंट्स आज आपल्याकडे इथे उपस्थित आहेत.
अ, सकाळपासून पाहतो आपण की गर्दी जी आहे ती मोठ्या संख्येने पाहायला मिळते. साधारणतः किती नागरिक या ठिकाणी येणार आहेत आणि किती येऊ शकतील?
तरी आत्तापर्यंत आम्हाला खूप चांगला उत्तम प्रतिसाद आहे. शेकडो लोकांचा आतापर्यंत तपासणी झालेली आहे. तरी अजून चार वाजेपर्यंत आम्ही हा पुढे पूर्ण शिबिर कर राबवणार आहोत. पुढे बघूयात आता जसजसं लोक येतील तसे तर आम्ही आहोतच इथे सेवा देण्यासाठी.
अ, मॅम, काय सांगाल, या ठिकाणी आरोग्य शिबिराचं आयोजन जे आहे या ठिकाणी करण्यात आले, महिला ज्या आहेत मोठ्या संख्येने आपल्याला पाहायला मिळतात, कशा प्रकारचं स्वरूप आहे?
नमस्कार, मी संजीवनी पाटील, कुळगाव बदलापूर नगर परिषद, चिंचेश्वरी पाडा. महिला मंडळ जे आमचं चिंचेश्वरी ग्रुप आहे, आमचे रमेश बैकर साहेब जे आहेत आणि अध्यक्ष गौरव मोरे, ते यांच्या सर्वांचं औचित्य सगळं साधून या चिंचेश्वरी ग्रुपतर्फे आम्ही जे मोफत म्हणजे सर्वच चेकअप आहे, त्याच्यात बी पी शुगरपासून हायपर टेन्शन, त्याच्यानंतर ई सी जी आहेत, आयुष्यमान भारत कार्ड आहेत किंवा आपल्याला प्रायव्हेट हॉस्पिटलांचे जे विमा लागतात तेही आहेत. आणि तसेच डॉक्टर वेदांत पवार जे आहेत ते आपले होमिओपॅथिक मेडिसिन देत असतात कायम, कारण कधी कधी ॲलोपॅथिक घेतल्याबरोबर क कोणाला होमिओपॅथिकची पण गरज लागते, तर दोन्हीही आपल्या इकडे डॉक्टर आलेले आहेत. आणि चिंतामणी वेलनेस हॉस्पिटल जे आहे त्यांची पूर्ण पूर्ण टीम येथे आलेली आहे. तसेच हा आमचा महिला ग्रुप आहे आणि हे डॉक्टर वेदांत पवार पण आहेत, हे आमचे सगळे चिंचेश्वरीचे आहेत. जास्तीत जास्त लोकांना आपण पाच लाख रुपये मोफत दवाखाना, डोळ्यांची ऑपरेशन, त्याच्यानंतर काही मोठे आजार असतील शस्त्रक्रिया, त्याही कशा मोफत करून देता येतील, हेच आमचं एक ध्येय उद्दिष्ट आहे. चिंचेश्वर महिला स पूर्ण ग्रुप आपला मंडळाचा, बदलापूरगाव चिंचेश्वरी पाडा.
अ, डॉक्टर, काय सांगाल, कशा प्रकारे आयोजन करण्यात आले आणि काय नागरिकांना आवाहन कराल?
अ, दरवर्षीप्रमाणे आपले चिंचेश्वरी पाड्यावर शिवमंदिर आहे तिथे मोठ्या प्रमाणामध्ये साजरा केला जातो महाशिवरात्री. तर यामध्ये या वर्षी मोफत आरोग्य शिबिर इथे भरवण्यात आलेलं आहे आणि यामध्ये आदिती होमिओपॅथी क्लिनिक, मी स्वतः डॉक्टर वेदांत आदिती अरविंद पवार इथे होमिओपॅथिक औषधोपचार या पद्धतीने आपण त्यांच्या रुग्णांना जे पण काही समस्या होत असतील किंवा छोट्यातले छोटे आजार, दीर्घकालीन आजार, हे सगळे आपण याच्यामध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न करतोय. आणि कमीत कमी याच्यामध्ये जसं आपल्या होमिओपॅथी असतात ते कशा खायला पाहिजेत किंवा त्याच्यामध्ये काय काय वर्ज्य केलं पाहिजे किंवा कसे केस टेकिंग वगैरे, त्याप्रमाणे आपण पेशंट जे आपल्याला लक्षणं देतोय त्याप्रमाणे आपण त्यांना मेडिसिन्स देतोय. शिबिराचा सगळ्या सगळ्यांनी लाभ घ्यावा हीच एक विनंती.
अर्थात आ, कालपासून विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले, कशा पद्धतीने हे कार्यक्रम पार पडले?
श्री चिंचेश्वर महाशिवरात्र उत्सव मंडळातर्फे कालपासून आम्ही संध्याकाळच्या टायमाला पाचच्या सुमारास भजनाचं आयोजन केलेला.
हम्म. हम्म.
त्यानंतर इथे छोट्या मुलांचे स्थानिक कलाकारांचे रेकॉर्ड डान्सचा कार्यक्रम होता आणि त्याच्यानंतर हे इथे महिलांचा होम मिनिस्टरचा कार्यक्रम एक पार पडला.
हम्म. स्पर्धा. अच्छा. हम्म. होम मिनिस्टर पार पडले. हम्म.
त्यानंतर आपले
हम्म.
त्यानंतर आपले आमदार किसन कथोरे यांचा एक मानाचा अभिषेकाचा हे करून घेतला आम्ही.
हम्म. कार्यक्रम. हा, ओके.
आणि नंतर सकाळी त्याच्यानंतर व्यवस्थित लोकांसाठी दर्शनाला मंदिर खुलं.
दादा, कुठून कुठून इथे शिवभक्त दर्शनासाठी येत असतात?
संपूर्ण बदलापूर शहरातून इथे आणि बदलापूर गाव तसेच इतर इथले पंचक्रोशीतले खेडेगाव पण आहेत, तिथूनही आपल्या मंदिरामध्ये येत असतात.
अच्छा.
आता दरवर्षी आम्ही कबड्डीचाही आयोजन असतो, पण यावर्षी काही तांत्रिक याच्यामुळे आम्हाला कबड्डीचं आयोजन करता आलेलं नाही.
बरोबर. हम्म. बरं. करताय. हम्म, हम्म, हम्म.
बाकी आम्ही आज सकाळी लहान पोरांचे खेळ, इतर समजा आपल्या लंगडी स्पर्धा, कुस्ती स्पर्धा, पोरांच्या स्लो सायकल स्पर्धा हे आपण आयोजन केले.
अच्छा.
आता त्याचा बक्षीस समाराचा समारंभाचा कार्यक्रम हे संध्याकाळी आठ वाजता हे करण्यात आणि रात्रीचा जो एक भजनाचा कार्यक्रम आहे त्यानंतर आठ ते साडेआठच्या दरम्यान आपण सोलो डान्स स्पर्धा हे आयोजित केलेली आहे.
हम्म. हम्म.
तो एक शेवटचा कार्यक्रम होईल.
हम्म. अर्थात इतिहास काय आहे या मंदिराचा?
बाहेर
काय किती वर्षांपासून?
इतिहास सांगाल तर ह्या मंदिराला म्हणजे मंदिर तर आधीपासून आहे, पण इथे जो कार्यक्रम चालू झाला महाशिवरात्री उत्सवाचा हे बावन्न वर्ष झाले.
हम्म. मंदिरात किती वर्षांपासून असेल तरी अंदाज तुमच्या?
मंदिराला कमीत कमी या मंदिराला साठ वर्षांचा तरी इतिहास आहे.
हम्म.
आमच्या माहितीनुसार साठ वर्षांचा इतिहास झालेला आहे. आता महाशिवरात्री हे आयोजित करतायत त्याला बावन्न वर्ष झाले.
बावन्न.
याच्या आधी आमच्या पण म्हणजे आमच्या वडीलधारी लोक होती ती हे करत होती, त्याच्यात आता आम्ही हे करतोय.
हम्म, हम्म,
त्याच्यानंतर आमची पण आमच्या नंतरची पिढी हे करून घेणार आणि अशा पद्धतीत कार्यक्रम दरवर्षीचा ह्यो चालू असतो.
हम्म. हम्म. हम्म.
अ, गेली पन्नास वर्षापासून इथे वेगवेगळा अ, महाशिवरात्र होत आहे. त्यानिमित्ताने आम्ही आमचे जे जय शिवशंकर मित्र मंडळ आहे हा अ, नवीन नवीन कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे घडवत असतो, वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम. तर तसेच आज अ, इथे आरोग्य शिबिराचे देखील आयोजन केलेले आहे. चांगल्या प्रकारे प्र प्रतिसाद भेटत आहे लोकांना आणि त्याचा सर्व जनता लाभ घेत आहे.